नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात. कशात? मजेत असणारच. मनोहर तरे ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी भिवंडी ठाणे होम मिनिस्टर फेम आपला मनोहर तरे सर. आज मी चाललेला आहे माझा मित्र भरत पाटील याची काल्हेरच्या ग्रामपंचायतीवर उपसरपंच पदावर बिनविरोध निवड झालेली आहे. तर चला जाऊ त्याला शुभेच्छा देण्यासाठी आणि नक्कीच या कार्यक्रमामध्ये मी सूत्रसंचालन देखील करणार आहे. तर पाहूया उपसरपंच पदावर विराजमान झालेल्या भरत पाटील यांचा शुभेच्छांचा कार्यक्रम. भेटूया कार्यक्रमामध्ये.
स्वागतम. सन्मान काल्हेर गावाचा उपसरपंच पदाचा या भव्य दिव्य सोहळ्याच्या निमित्ताने आलेल्या सर्व मान्यवर पाहुण्यांचं मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत आहे. अर्थातच भारतीय जनता पार्टीचे पश्चिम मंडळ अध्यक्ष श्रीधरजी पाटील साहेब, विनोद मुकादम साहेब, ॲडव्होकेट समीर पाटील साहेबांचं देखील शुभागमन, विनोद मुकादम साहेब, तसेच सर्व सन्माननीय मान्यवर, नवनिर्वाचित उपसरपंच पदावर विराजमान झाले मान्य श्री भरत जयवंत पाटील साहेबांचं मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये शुभागमन होत आहे. टाळ्यांनी आपण त्यांचा गजर करूया. युवा नेतृत्व आणि काल्हेर गावाला आज उपसरपंच पद लाभलेलं आहे. सर्व मान्यवरांचं मी हार्दिक स्वागत करतोय. सुस्वागतम. सर्वांना विनंती राहील, आपण स्थानापन्न व्हावं. आदरणीय छत्रपती दादा पाटील साहेब, भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय उपाध्यक्ष, या गावचे उत्तुंग व्यक्तिमत्व आणि हरिश्चंद्र पाटील साहेब पहिला आशीर्वाद आणि शुभेच्छा देत आहेत. विद्यमान सरपंच, प्रथम नागरिक सौ आश्लेषा पंकज तरे मॅडम, त्यांच्या सर्व सहकारी, माजी मावळते उपसरपंच देवेंद्र पाटील साहेब या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत. आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सुपर डुपर संडेमध्ये आदरणीय भाजपा काल्हेरचे अध्यक्ष अरुण बाबू पाटील साहेब भाईंचं देखील मी हार्दिक स्वागत करतोय. लडक्या कातोड पाटील साहेब, माजी सरपंच साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि आमच्या सर्व रणरागिणी महिला सदस्य, सरपंच, माजी सरपंच आणि काल्हेर गावचे आनमानशाह सर्व आहे. यानंतर वेताळ क्रीडा मंडळाचे सर्व जुने जाणते खेळाडू, वेताळ देवस्थान समिती, यांच्या वतीने देखील शुभेच्छा आणि आशीर्वाद दिले जात आहेत. आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत, सुस्वागतम. सन्माननीय सरपंच ग्रामपंचायत काल्हेर सौ अश्लेषा पंकज तरे आणि श्री पंकज तरे आपल्या परिवारासह या ठिकाणी नवनिर्वाचित सन्माननीय भरत जयवंत पाटील साहेबांना शुभेच्छा देत आहेत. आपला सरपंच मॅडम सन्माननीय अश्लेषा पंकज तरे, पंकज तरे साहेब, आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि हार्दिक स्वागत. शुभेच्छा आणि आशीर्वाद दिले जात आहेत. श्रीधर पाटील बंधूंच्या वतीने मोठ्या बंधूच्या नतमस्तक झालेले आहेत आणि आता त्यांचा आशीर्वाद देखील घेतलेला आहे. भारतीय जनता पार्टी अर्थातच पश्चिम मंडळाचे अध्यक्ष आहेत श्रीधर पाटील साहेब, त्यांची नियुक्ती झालेली आहे मेन बॉडीवर. आज आपल्या बंधूंचा हा उपसरपंच पदाचा सोहळा ते अनुभवत आहेत. कारण की घरचा हा उत्सव साजरा होत असताना डोळ्यामध्ये आनंद अश्रू देखील आहेत. अनेक वर्षाचे कष्ट, अनेक वर्षाची मेहनत आणि आज अनेक पदं घेतल्यानंतर आजचा हा मुलाचा उपसरपंच पदाचा सोहळा अनुभवल्यानंतर सन्माननीय जयवंत पाटील साहेबांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आहेत. आणि म्हणून आजचा हा सोहळा पाहत असताना याची देही याची डोळा आजचा आनंदाचा सोहळा आपण अनुभवतोय. आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत. दीपकजी पाटील साहेब, साई भक्त आणि सीता दीपक पाटील माजी सरपंच आहेत, विद्यमान सदस्य, यांच्या परिवाराच्या वतीने देखील भरत पाटील साहेबांना आशीर्वाद दिले जात आहेत. ज्येष्ठांचा आशीर्वाद आणि मित्र परिवाराच्या शुभेच्छा या ठिकाणी स्वीकारल्या जात आहेत. माता पिता धन्य पावतात जेव्हा आपल्या मुलाचा असा सोहळा आपण डोळ्यामध्ये पाहतोय आणि म्हणून हे आनंद अश्रू आपण जयवंत पाटील साहेबांच्या चेहऱ्यावर पाहतोय. आणि हा आनंदाचा सोहळा पाहत असताना आयुष्यामध्ये केलेले कष्ट, आयुष्यामध्ये केलेले काबाड कष्ट, समाजाची केलेली सेवा आणि आपण घडवलेली संस्कार आणि मुलं आणि त्यानंतरचा हा सोहळा अनुभवायला मिळतो, यात तीळ मात्र शंका नाहीये. बंद्र्या मारुती काल्हेरच्या आमच्या सर्व सहकारी मंडळी या ठिकाणी आपण पाहतोय. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी आमचे राष्ट्रीय पंच आणि महाराष्ट्र पोलीस म्हात्रे साहेब देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपल्या कोनगावचे सुपुत्र आहेत, कुस्तीचे राष्ट्रीय पंच या ठिकाणी सुजित तात्या पाटील साहेबांचं आपलं हार्दिक स्वागत आहे.
नाही, तो पोलीस आपला मित्र.
नाही, नाही, दुसरे, दुसरे त्याचं नाव आहे. हा, तो दुसरा आहे, तो पोलीस आहे. आपले दोन्ही आपल्या गावाला आहेत ना?
नक्कीच आपले भूमिपुत्र पोलीस या ठिकाणी दाखल झालेले आहेत. व्यासपीठावर आपण पाहतोय जयकुमार कंपनीचे अध्यक्ष, ठाणे जिल्ह्याचा बुलंद आवाज सुजित तात्यासेठ पाटील साहेबांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. कोनगावचे आपले सुपुत्र आणि कुस्तीचे राष्ट्रीय पंच युवराज पाटील सर त्यांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद. नांदी वॉटरचे प्रोप्रायटर अर्थातच संदीप सर आणि त्यांच्या सहकार्याच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देखील दिल्या जात आहेत. आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत. अनेक मान्यवर आलेले आहेत. स्टेजवरती गर्दी कमी. आजच्या या सोहळ्यामध्ये आलेल्या आमच्या तमाम सर्व मान्यवर पाहुण्यांचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. जयकुमारचे अध्यक्ष, उद्योगपती, ठाणे जिल्ह्याचा बुलंद आवाज सुजित तात्यासेठ पाटील साहेब या ठिकाणी आपण पाहतोय. सुरेश जोशी साहेबांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. नुकताच त्यांना ज्येष्ठ पंच पुरस्कार हा मिळालेला आहे. राज्यस्तरीय पुरस्काराने ते सन्मानित झालेले आहेत. धन्यवाद सुरेश जोशी सर, आपण आलात या ठिकाणी, आशीर्वाद दिले त्याबद्दल पाटील परिवाराच्या वतीने आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. अध्यक्ष आहेत सुजित तात्याशेठ पाटील साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने, या युवकांच्या वतीने आपल्या मित्राला उपसरपंच पदाबद्दल शुभेच्छा आणि अर्थातच भरभरून आशीर्वाद देखील दिलेले आहेत. ठाणे जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट ग्रामपंचायत अर्थात काल्हेर ग्रामपंचायत, या ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदावर आज भरत जयवंत पाटील साहेब यांची बिनविरोध निवड झालेली आहे आणि त्यांच्या शुभेच्छांचा हा कार्यक्रम आपण पाहत आहोत. अलोट गर्दी, असंख्य चाहते आपण पाहतोय आणि नितांत त्यांच्यावर प्रेम करणारा मित्र परिवार, मग तो पार्टनर ग्रुप असेल आणि नुकताच जय कुमार अँड कंपनीचे आज शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. पाहुण्यांना विनंती, आपण जेवण सुरू केलेलं आहे. अलोट गर्दी झालेली आहे आणि आजचा तमाम सर्व मान्यवर पाहुण्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. Welcome, सुस्वागतम. माजी सरपंच ग्रामपंचायत काल्हेर मंजुळा विजय चौधरी मॅडम देखील या ठिकाणी आलेले आहेत आशीर्वाद आणि शुभेच्छा देण्यासाठी. त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मी पुन्हा एकदा विनंती करतोय, जेवण सुरू केलेलं आहे वरच्या फ्लोअरवर, आपण नक्कीच जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पद्धतीचे जेवण आहे. सर्वांना विनंती, आपण वरच्या फ्लोअरला चला.
शेतकरी उन्नती मंडळ काल्हेरचे अध्यक्ष, वळगावचे सुपुत्र, सामाजिक आणि अर्थातच शैक्षणिक क्षेत्रामध्ये अमूलाग्र क्रांती करणारे सन्माननीय राजू पाटील साहेबांचं मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. Welcome. सन्माननीय राजू पाटील साहेबांचं मी हार्दिक स्वागत करतोय. आमचे परममित्र, स्नेही आहेत आणि अर्थात शेतकरी उन्नती मंडळ काल्हेरचे विद्यमान अध्यक्ष आहेत. त्यांचं आजच्या या उपसरपंच पदाच्या कार्यक्रमामध्ये पाटील परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. शेतकरी उन्नती मंडळ काल्हेरचे सन्माननीय अध्यक्ष राजूदादा पाटील साहेब, त्यांच्या समवेत छत्रपती पाटील साहेब, पुंडलिक राघव भोकरे साहेब या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत.
उपसरपंचाची संधी मिळते. खूप असा जल्लोष आणि या जल्लोषामध्ये आज हा वातावरण आणि या वातावरणामध्ये आज काल्हेरकरांनी रंग भरलेले आहेत. पद छोटा असला मोठा, ते त्याच्यामध्ये आपल्याला कसं करता येईल, किती मोठ्या पदाला मोठा मोठेपणा देता येईल, किती उंच शिखर पदाला आपण स्थान ठेवणार आपण, अशा पद्धतीने हे काम करावं ही मी भरत पाटलांना शुभेच्छा आज दिलेली आहे. मी जरी शेतकरी उन्नती मंडळाचा अध्यक्ष असलो तरी ते काल्हेर गावामध्ये येतो आणि वेळोवेळी या सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांची गरज लागते मला. यापुढे भरत पाटील आपल्याला चांगलं सहकार्य करतील अशी मी आशा करतो. त्यामुळे काल्हेर गाव हे गाव राहिलं नाही, ते शहर आहे. या शहराचा विकास करण्यासाठी त्यांना संधी मिळाली. मला मी आजच्या प्रसंगी त्यांना एकच सांगेल की रस्त्यावर ज्या गाड्या थांबलेल्या आहेत त्या गाड्यांचा फार बंदोबस्त करा आणि प्रत्येक ठिकाणी पोलिसांनी आता ट्रॅफिकचं नियोजन केलेलं आहे. तर मोटरसायकल आणि छोट्या गाड्यांसाठी त्यांनी एक वे तयार केले आहे. तर तुम्ही उपसरपंच आणि सरपंच भेटून त्या ट्रॅफिकच्या नियोजनासाठी तुम्हाला भेटायचं आहे की आमच्या काल्हेर तहसीलपासून तर काल्हेरपर्यंत, कोपरपर्यंत एक छोटा वे तयार करावा की जेणेकरून मोटरसायकल ज्या काल्हेर यायला पाहिजे, हे कामाचं आहे. भिवंडी आणि ठाण्यामधून येणारा खूप मोठा वर्ग काल्हेरमध्ये पोट भरतोय, तर त्याच्यासाठी येणारा वर्ग तो मोटरसायकलवर येतो, छोट्या छोट्या गाड्यांवर येतो. त्या गाड्या जर निघाल्या तर ट्रॉफिक होणार नाही. ट्रॉफिकचं नियोजन आणि त्यांचं सहकार्य खूप मोठं आहे. भरत पाटलांना खूप मोठ्या शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांची आज बिनविरोध निवड झालेली आहे. वास्तविक भरत जयवंत पाटील हा व्यक्तीच बिनविरोध आहे, त्याच्यामुळे आज त्याची आज नाही तर ही दुसऱ्यांदा बिनविरोध त्याची निवड झालेली आहे. त्याच्यामुळे मी माझ्या कुटुंबासहित त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करतो. भरत जयवंत.
पाटील हा सदस्य आणि उपसरपंच असताना भले सरपंच कोणी होऊ दे, परंतु त्या सरपंचांनी केलेल्या प्रत्येक विकास कामामध्ये भरत जयवंत पाटील यांचा विकासाचा हात असल्याशिवाय ते कुठलाही विकास काम पूर्ण झालेला आपल्याला दिसून येणार नाही. त्याच्यामुळे आता तो स्वतः उपसरपंच होत आहे, त्याच्यामुळे अजूनच काल्हेर गावच्या विकास कामामध्ये भर पडेल आणि काल्हेर गावचा विकास हा उत्तरोत्तर अजून वाढेल अशी मी आशा करतो आणि त्यासाठी तो समर्थ आहे. आणि त्याला पुन्हा एकदा मी भरीव शुभेच्छा देतो.
नवनिर्वाचित उपसरपंच सन्माननीय भरत पाटील साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी सन्माननीय कोपरगावचे विद्यमान सरपंच हेमंत घरत साहेबांचं शुभागमन, त्यांच्या समवेत शिवसेना विभाग प्रमुख आमचे परम मित्र केशवजी पाटील साहेबांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आमचे विद्यमान सरपंच आमचे मित्र हेमंतजी घरत साहेबांचं या ठिकाणी शुभागमन, आमचे मित्र केशवदादा पाटील आपलं देखील हार्दिक स्वागत, welcome. त्यांच्या वतीने ग्रामपंचायत कोपरच्या वतीने विठ्ठल रुक्माईची सुबक मूर्ती देऊन या ठिकाणी आशीर्वाद दिले जाणार आहेत. आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत.
एक नामांकित गाव काल्हेर, सर्वात मोठी लोकसंख्या असलेल्या आणि सर्वात भिवंडी तालुक्यामध्ये विकासामध्ये सर्वात पुढे असलेल्या काल्हेर गावाचे आज सुपुत्र भरतजी जयवंत पाटील साहेब यांची दुसऱ्यांदा या काल्हेर ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी निवड झालेली आहे. त्यांना ग्रामपंचायत कोपर, ग्रामस्थ मंडळ कोपर यांच्यातर्फे त्यांना पुढच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आपल्या वतीनं, सर्वांच्या वतीनं त्यांना लाख लाख शुभेच्छा.
आज काल्हेर गावाचे श्री भरत जयवंत पाटील यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
उपसरपंच पदाचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर संपन्न झाला. सूत्रसंचालन देखील झालेला आहे. नक्कीच या उपसरपंच पदावर आपल्या काल्हेर गावातून बिलॉंग करून आज उपसरपंच झालेले आहेत भरत पाटील. त्याचा ब्लॉग नक्कीच बघा. ब्लॉग आवडल्यास शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.